नमस्कार, आज आपण Nagari Thaska या चॅनलमध्ये चवळीची उसळ करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे स्लाइस केलेला कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे चिरून, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, आलं, लसूण आणि खोबरं याचं मी कूट करून घेतलेलं आहे मिक्सरमधून. त्यानंतर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. चवळी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, ती घेतलेली आहे. कढईमध्ये साधारण दोन ते तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं. जिरी मोहरी चांगली तडतडली की मग स्लाइस केलेला कांदा घालायचा आणि कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, एकदम झटपट अशी होणारी आणि एकदम टेस्टी लागते ही भाजी. आता काय करून घ्यायचं आहे, कांदा चांगला लाल झाला, कांदा कडेला करून घ्यायचा आणि त्याच्या मधोमध जे तेल उरलंय त्या तेलामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आणि जो आपण खोबऱ्याचा कूट तयार केला होता तो कूट घालून घ्यायचा. व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे एक साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये चिरलेलं टोमॅटो घालून घ्यायचं. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो, वेळ लागत नाही शिजायला. व्यवस्थित मिक्स करून छान असं परतून घ्यायचं. व्यवस्थित परतून झालं की मग याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचं. याच्यामध्ये मी हळद पावडर घातलेली आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, पाव चमचा याच्यामध्ये लाल मिरची पावडर आणि पाव चमचा धना पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर भिजवलेला चवळी घालायची आणि ही चवळीसुद्धा एक पाच मिनिटांसाठी तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. तुम्हाला आता ही भाजी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी याच्यामध्ये घाला. मी एकदम जास्त पातळ करणार नाही आहे भाजी, त्याच्यामुळे मी इथे थोडंच पाणी घेतलेलं आहे. आता झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनिटांसाठी छान अशी लो फ्लेमवरती ही भाजी शिजवून घ्यायची. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गरम गरम चपाती किंवा भातासोबत सर्व्ह करायची.